तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भरपूर दिवसानंतर आपण आता एक व्हिडिओ बनवतोय. तर शेततळ्यामध्ये साप पडलेला आहे. ते शेतकरी, ओ मित्र, तुमचं नाव सांगा ना.
हो, परिचय द्या तुमचा.
सागर. हा होन का?
सागर वन. हा, आणि सिद्धांत आहे.
हा सिद्धांत आहे. एक एरिया कुठला आहे तो?
यो डौस बुद्रुक.
डाऊस बुद्रुकमध्ये आलेलो आहे. तर शेततळ आहे ते पुढं शेततळ्यामध्ये कोणती दैरे वस्ती ना, दय वस्ती, त्यांचा कोटा वगैरे इकडं पुढं त्यांनी
दही बस. दही दही. कल्याण दही.
मच्छी पालनासाठी शेततळे केलेले आहेत. तर शेततळ्यामध्ये
कारखान्याचे साहेब पण आहे हर्षल भाऊ. ये हर्षल भाऊ.
हा का
मी नाही, मी नाही साहेब.
ये नाही, ये म्हशीचे डॉक्टर.
<laughs> डॉक्टर आहे का? तर त्यांनी फोन केला आपल्याला, जेवण करत असताना आलो, अर्धा तासात पोचलो. साधारणतः 15 एक किलोमीटर आलेलो आहे.
मला टाकायचं बॅटरीवाले गेले पळून, त्यांना पाण्यात काढला कुठं रस्ता लागला काहीच माहिती पूर्ण नागच सापडलं.
तर मच्छी पालनासाठी त्यांनी तळे केलेले आहेत. तर तळ्यामध्ये त्यांनी म्हणतात दोन मण्यार साप बघितलेले.
बारीक तरी ना हा आवाज पाहिजे.
आता स्पॉटला गेल्यानंतर पाहू कोणते साप आहे, त्याला व्यवस्थितपणे पकडू आणि त्यांच्या परवान्याच्या दिशेने सोडून देऊ आपण.
असा टोला टाकायचा आणि ते बॅटरी धरलं होते का, त्यांना फडा टाकायचा, बॅटरीवालेच पळून गेले अंधारात. एका टोल्यात तुलीच दोन तुकडे. कल्याणराव दही स्थळ आहे म्हणा.
तर शेतकरी बांधव भरपूर जण सगळे मत्स्य व्यवसाय करण्यासाठी शेततळे बनवले. मध्ये उतरता येईल ना आपल्याला.
हा मग हो, चरट पाय एक त्यांना म्हणा. कशाला
तर दोन्ही बाजूनी त्या तळ्यामध्ये पडायचं काय, शिकाऱ्याच्या नादामध्ये साप भटकत भटकत येत असतात.
चरट लागणार आहे या.
तर शेततळ्यामध्ये शॉर्टकट त्यांनी नेट फाडून रस्ता केलेला आहे.
मासे सोडायच्या आधी साप आले म्हणते ते.
हा जे असेल ते पहिला त्याला जे दोन साप आहे. तुम्ही व्हिडिओ एक बरणी आणते का अजून? एखादी बरणी असेल ना घरी का हो? एखादी बरणी आणा ना एक, एखादी बर.
मम्मी घरी बरणी आहे का?
हा तुम्ही व्यवस्था ना साप धरणार नाही, तुम्ही बरणी घेऊन या. हा महिन्याराची,
कोणचा या मनियाराच आहे ना?
महिन्याराची
अहो आपण पाहिल्या पाहिल्या सांगेल तुम्हाला.
ड्रिंक गाडी घसरून. तर मित्रांनो बघू शकतात एक इथं मण्यार आहे आणि अजून एक कुठं आहे,
पाण्यात आहे बरं का भाऊ.
काढू त्याला. तर एक इकडं पाण्यामध्ये सांगितलं, एक इकडं. तर बघू शकतात हा एक, हा दोन्ही इथं बघू शकता तुम्ही एक. तर दोन्ही सापांना आपण सुखरूप रीतीने पकडू. तर शेतकरी बांधव सर्वजण जमा झालेले साप बघण्यासाठी. तर पहिली सुरुवात करू, याला पकडून घेऊ, मग त्याला पकडू. ती हुक आणा ना हुक.
हो.
घसरगुंडी खेळत खेळत आलेले.
हो, हे घ्या ना, जात जाता घेऊन.
काय ए थोडा इकडे बिंग द्या इकडे.
एसटी दे ते धरता नाही.
इकडं मग एकाला तिकडं काढून घेऊ आपण पाण्याच्या तिकडं.
पाण्याच्या इकडं म्हणजे आमच्याकडं का?
मेलं काय?
थकले काय ते?
थकलं ते.
थकलं काय ते? हे हा साप फक्त रात्रीच्या वेळेस आढळत असतो. हा सगळ्यात खुंखार. भारतामधला मोस्ट वॉन्टेड साप हा रात्रीच्या वेळेसच जास्त प्रमाणात आढळतो. हा रात्रीच्या वेळेसच हे दोघं इथं आतमध्ये आलेला असावा.
हे आमच्याकडे कस काय आले पण?
याला सायलेंट किलर म्हणते ना.
आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आढळत आहे. हा सायलेंट किलर पण नावाने ओळखलं जातं.
पण हा कोबऱ्यापेक्षा 5 पटीनं विषारी ना.
याच्यात पण न्यूरोटॉक्सिन व्हेनम असतात. पण मग हा साप चावला ना, हा लक्षात येत नाही मुळात. म्हणजे एकदम बारीक सुईच्या टोकासारखे दात असतात. हा.
शपूट शपूट राहिली कोण.
जाईन ते. एकाला आपण व्यवस्थित पकडलेलं आहे.
ओके.
दुसऱ्याला पण आता नाही, तुम्हाला झाकण नाही.
द्या माझ्या हातात तो एक.
इथून पुढं असंच धरायचं.
आता मोठा आहे चांगला. मोठा आहे.
हो, तो मोठाची.
नाही नाही.
ते ना खरे जाम झाले बरं का.
जाम नाही झाले. आता टेम्परेचर आहे. हा साप आहे ना, याला उष्णता सहन नाही होत. हा गारव्याची जिथं गारवा राहतो ना, हे हिवाळ्यात आढळा त्या फक्त.
नाही नाही, हे पाण्यात जिवंत राहते.
हा मग 1-1.5 महिना साप महिना पाण्यात राहिले ना, 1-1.5 महिना साप जागा त्यात.
न खाल्लेच.
न खाता पिता.
आमचे जर तळे भरले ना, असे जर आले अंधारात गुंधराचे.
ओला आहे काय बार नाही ते.
नाही, जाम नाही झालेलं.
अजून एक बरणी आणली बरं का.
हे टेम्परेचर हीट आहे ना, उष्णता त्याला सहन नाही होत. हा द्या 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 एक द्या.
हो, तू काय करू राहिली?
वरून फेकली.
ये इकडून आहे ना.
हो साहेब, हो साहेब, हे 4-5
सागर भाऊ इकून जागा आहे बा या मधी.
टाईट नाही तो. त्याला आहे ना उष्ण, या सापाला आहे ना उष्णता सहन नाही होत.
हो.
ए धर.
दोन्ही मेल फिमेल दोन्ही पण जोडी आहे. या दिवसामध्ये त्यांची मीटिंग पिरियड पण असतो मग.
हा मोठा आहे राव.
हम्म.
फिमेल.
ए, झाकण द्या.
ए डाक काढल्या.
त्याला उष्णता सहन व्हायना त्यांना.
फोन आला.
17 Eco Control. Roger, लिखेर है. Roger, Charlie.
वरलं बटन दाबू का?
ए, आता आम्हाला हात द्या.
दोन्ही सर्प
तू इथंच राह.
तर मित्रांनो, दोन मण्यार जातीले साप पकडलेले. तर साप बघण्यासाठी सर्व शेतकरी बांधवर जमा झाले.
आता तुम्ही काही करशाल ना.
आता बरणीमध्ये ना, तर सुखरूप त्यांनी पकडलेले दोन्ही विषारी वर्गातले साप आहे मण्यार. याला मण्यार तसं कॉमन क्रेट तसंच सायलेंट किलर या नावाने ओळखत असतात. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापाबद्दल प्रबोधन करत असतो. तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश. तर साप पकडल्यानंतर बरीचशी कॉमेडी झालेली आहेत, सर्वजण खुश झाले. याला काय भरती आहे ते.
चला आता पत्रीवर. आता पाहायला चला.